आता संबंधित ठेकेदारासह संपूर्ण संभाषण आपल्यामार्फत ऐकलं आहे. साहेब, त्या ठेकेदाराला इतकी घाई काय झाली तेच कळाना. कारण आता ते तोंडाने सांगतोय का ही जी घटना घडली त्यावेळेस ते 4 फुटावरून त्यांनी जंप मारली. मग तुझे सुरक्षा ते गार्ड आहे ते काय करत होते त्यावेळेस? त्यांचं काम आहे ना त्यांचं लक्ष द्यायचं. अहो, तो जो CRPF जवान आहे तो जो आहे तो बॉर्डरवर असतो, आलं लक्षात. त्याला पूर्ण ट्रेनिंग दिली जाते, त्यांना पोहण्यापासून सगळं. त्यांना कळत नाही का? ते तुम्ही म्हणजे तो यांच्यापेक्षा जास्त त्यांना कळतं. ठीक आहे, तुम्हाला कळत असेल, त्या चुकीने त्यांनी मारली, पण त्यावेळी तुमचे माणसं समोर पाहिजे होते ना. त्याच्यानंतर 1.5 मिनटं तो ते पाण्यात होते सगळं. त्यांनी आता CCTV footage पाहिलं त्यांनी कसं आहे काय. आमचं एकच मागणी फक्त त्या CCTV फुटेजमध्ये काय छेडछाड झाली नाही पाहिजे. संबंधित तलाव जो आहे हा तोपर्यंत बंद करण्यात यावा जोपर्यंत पूर्ण सखोल चौकशी होत नाही. कारण संबंधित ठेकेदार हा पुराव्याशी छेडछाड करू शकतो अशी आम्हाला पूर्ण शंका आहे. मग त्यांनी काहीतरी त्यांचे नातेवाईक आणले, कोण कोण म्हणतात हार्ट अटॅक आलंय. अहो, त्यांना 3-4 तासात म्हणजे त्या संबंधित व्यक्तीला अग्नी मिळायच्या पहिले याचा लगेच अहवाल पण बाहेर आला. हे काय आहे? इतकी घाई का झाली या ठेकेदाराला? याच्यावरून असं कळतंय का ते काहीतरी लपवाछपवी करण्याचा काहीतरी प्रकार आहे. आणि माझी एकच मागणी आहे, संबंधित ठेकेदाराचे हे कॉल रेकॉर्ड आज दिवसभराचे जे कॉल रेकॉर्ड आहे ते तपासण्यात यावे. संपूर्ण CCTV footage हा कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेण्यात यावा. पूर्ण जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत त्या ठेकेदाराला बाहेर कुठेही जाऊ देऊ नये. चौकशी होते ना, दूध का दूध पाणी का पाणी सम.
नमस्कार, मी बाळासाहेब उर्फ नाना भोरे. आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडली. आमचे नातेवाईक सागर प्रकाश कळसकर यांचं वाड्यापारच्या तलावात गेल्यानंतर त्यावेळेस तिथे पोहत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला. तसं पाहिलं तर तलावाचा वगैरे तिथं काही संबंध आहे असं वाटत नाही. प्रथमदर्शन जे आम्ही पाहिलं की त्यांना तिथं त्रास झाला आणि त्याच्या ज्यावेळेस बाहेर आणलं आणि हॉस्पिटलला नेलं तर त्यांना त्यांनी मृत घोषित केलं. आणि ही झालेली घटना दुर्दैवी आहे, परंतु त्यात मला तरी वाटत नाही की तिथल्या लोकांचा काही कुणाचा धक्का देणं वगैरे अशा काही कुठलाही प्रकार झालेला नाही आहे. आणि अशा प्रकारचा जर कोणी गैरसमज करत असतील तर तो करू नये, एवढं त्या माध्यमातून सांगायचं. तो BSFचा जवान होता, 4 महिन्यापूर्वीच निवृत्त झाला होता आणि आल्यानंतर सकाळी तो आपल्या मुलाला पहिलं म्हणून घेऊन गेला होता तिथं. आणि त्या ठिकाणी त्याला अटॅक आल्यामुळं, त्याचा हृदयविकाराचा झटका आल्यामुळं त्याला तिथं अंत झाला. तरी त्यामुळं जर कोणी चुकीचा गैरसमज पसरवत असेल तर तसे करू नये. धन्यवाद.